हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Castration. कास्ट्रेशनचा मराठीत अर्थ खच्चीकरण, अंडछेदन, बडवण्याची क्रिया, वृषण काढून टाकणे किंवा स्त्रियांमध्ये अंडाशय काढून टाकणे होत आहे. कास्ट्रेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Animals are sterilized by castration in males and removal of the ovaries in females. दुसरा वाक्य आहे, A castration in adults can become necessary because of testicle cancer. तिसरा वाक्य आहे, The castration of man calves was initiated by a veterinary. चौथा वाक्य आहे, This would be ordinary castration anxiety.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.